रामकृष्ण हरी. आज आपण बनवतोय Mukhwas. तर बघा त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय. जवस आली, बडीशोप आहे, तीळ आहे, हे आपला ओवा आहे, हळद आहे, हे लिंबू, काळं मीठ. आणि ह्याच्यात मी हे पाणी घेतलंय. पाण्यामध्ये थोडी हळद, काळं मीठ आणि लिंबू अगदी थोडं हे मिक्स करून, आणि आपली ही जी बडीशोप आहे ह्या बडीशोपला मी आता छान असं मिक्स करून ठेवणार आहे बरं का. हे बा, आणि हे मी सर्व अगोदर निवडून घेतलंय. बडीशोप, तीळ हे सगळं असे छान निवडून ठेवले. आता हे बघा, हे मी असं मिक्स करून थोडा वेळ अगदी तसंच पाच मिनिटं ठेवणार आहे. हे असं सुकोपर्यंत अगदी छान असं मुरोपर्यंत आपण तीळ आणि जवस हे ओवा हे सगळं असं छान असं थोडं मस्त कमी गॅसवर खमंग असं भाजून घेऊ. बघा मी कढई ठेवली आहे. आता आपण हे तीळ टाकून छान असे भाजून घेऊ. कढई तापली की कमी गॅसवर असं मीडियम गॅसवर आपण भाजणार आहे बरं का, कारण मोठ्या गॅसवर नाही भाजायचंय. बघा मी आता कमी गॅस करते आणि कमी गॅसवर छान भाजून घेते. बघा आपले तीळ छान भाजताय. तीळ पोटात गेल्याने आपले गुडघ्यांचा, कमरेचा त्रास कमी होतो. आपल्याला आयर्न, प्रोटीन, प्रथिने भेटतात बरं का तिळाने. असं निमित्ताने तरी मुखवासाच्या निमित्ताने एक तीळ आपल्या पोटात जाणार आहे. बघा छान तीळ असे तडतड वाजायला लागले. मी आता ओतून घेते आणि ते काढताना पण परातीत नाही ठेवायचे आपल्याला हे तीळ, एक चाळणीमध्ये टाकायचे. कारण कोणताही कोणताही पदार्थ गरम असताना जर परातीत किंवा ताटात ओतला तर ते असं घाम येतो त्याला. घाम आल्यावर असं ऑइली होतं, चिकचिक होतं, तर आपल्याला तसं होऊ द्यायचं नाही. मी आता छान पुरणाची चाळणी आहे त्या चाळणीमध्ये ओतून घेते. बघा तुम्हाला आवाज येतच असेल तडतडचा. हम्म. मी आता ओतून घेते. आपण आता ही आळशी भाजून घेऊ बरं का. हे बघा मी छान अशी निवडून पाकडून घेतलीये. त्यात असं बारीक राळ खडे असतात बरं का या आळशीमध्ये, आणि ते खड्यांचा कलर आणि याचा कलर एकच असतो, तर लवकर लक्षात येत नाही. व्यवस्थित बघून घ्यायचे. हे पण कढई गरम आहे तर कसं लगेच तडतड व्हायला लागलं. बघा मी कमी गॅस, एकदम कमी गॅस केलाय. आळशीने काय होतं माहिती का, आपले पोटाचे प्रॉब्लेम असतील ना तर ते प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात बरं का. आळशी पोटात जाणं खूप महत्वाचं आहे. पोट साफ होत नसेल किंवा असं डायजेशन इनकम्प्लीट असेल तर याने खूप फरक पडतो त्याचा. आळशी ही पोटात जायलाच पाहिजे. बघा कमी गॅसवर मी छान भाजते तिला.
खायलाच पाहिजे आळशी पण. आळशी ओतून घेतली मी. आता ही बघा, ही बडीशोप टाकते, अर्धीच टाकते. ही बडीशोपला मी तेल खूप छान असते बरं का बडीशोप खायला. ती बडीशोप आपली याची बारीक भेटते एक आणि एक जाड असते, तर मी ती बारीकवाली नाही आणली आहे, ही लखनवी बडीशोप आणली. ही जाडवाली कसं भाजायला थोडा वेळ लागतो, पण मग चांगली हीच आवडते मला. ह्या बडीशोपला मी थोडं पाणी, लिंबू लिंबू लिंबूचा रस, थोडं काळं मीठ, हळद मिक्स करून लावून ठेवलं होतं बरं का. ते लावून पाच एक मिनिटं राहिलं, ते मुरोपर्यंत मी छान आपण तोपर्यंत तीळ जवस हे भाजून घेतलं. आणि आता बघा तिला भाजायला जरा वेळच द्यावा लागेल, कारण तिला आपण पाणी मीठ लावलेलं आहे, लिंबू पाणी लावलेलं आहे ना. हे बघा किती छान बा असं लगेच नाही होणार, तिला थोडा वेळच लागेल भाजायला. ही आपली अर्धी राहिली होती ती पण घेतली मी आता बरं का. ही पण छान कमी गॅसवर भाजून घेते. बघा आपली ही पण बडीशोप भाजून झाली आहे. अशी नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ना तुम्ही चवमंत्रा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला नक्की सांगा, जेणेकरून आहे ना तुम्ही जर एक सबस्क्राईब केलं तर तुमच्यासाठी नवीन नवीन ज्या व्हिडिओ येतील त्या तुम्हाला बघायला मिळतील, लगेचच्या लगेच बघायला भेटतील. बघा आपण आता हे काढून घेऊ आणि यात टाकू लगेच ओवा. ओवा घेताना मी अगदी थोडा घेतलाय आणि निवडून घेतला बरं का. याला आपला ओवा, यात धना डाळ पण घेता, पण मी काही धना डाळ घेतली नाही, मला आवडत नाही ती धना डाळ, त्यामुळे मी धना डाळ घेतली नाही. बघा आपला ओवा छान झालाय भाजून. बघा मी हे भाजून डायरेक्ट परातीत किंवा ताटात नाही ठेवलंय, आपल्या याच्यात ठेवलं चाळणीमध्ये, जेणेकरून त्याला असं घाम येणार नाही आणि ओलसर होणार नाही असं. आणि हे बघा मी हे पाणी आणि काळं मीठ भिजत ठेवलं होतं, ते आपण यात आता मिक्स करून घेणार आहे आणि परत एकदा गरम करणार आहे बरं का, जेणेकरून अशी सादळल्यासारखं Mukhwas होणार नाही आपला बडू. बघा मी ते मीठ पाणी बनवलेलं ते याच्यात टाकलंय, ते असं असं छान मिक्स करून घेऊ एक जीव बरं का. आणि ते गरम गरमच करावं लागतं. तेव्हा मला हाताला सुद्धा चटके बसत होते म्हणून मी याने करते, उचटण्याने करते. आता आपण हे परत एकदा कढईमध्ये थोडं थोडं करून गरम करून घेणार आहे.
हे बघा, मी आता परत एकदा थोडं थोडं गरम करून घेणार आहे, कारण त्याला पाणी लावलंय आपण मीठ पाणी. ते जर गरम नाही केलं तर असं सादळ होऊन जाईल बरं का. बरेच लोकांची असं हे असतं की आमचं Mukhwas बडूसोप सादळते, तर सादळण्याचं कारण हेच असतं, जेव्हा आपण ग-, पाणी लावतो मीठ पाणी तेव्हा आपण परत गरम नाही करत. तर हे असं नक्की गरम करून घ्यायचं, जेणेकरून आपला Mukhwas सादळणार नाही, म्हणजे असं नरम पडणार नाही. बघा, जास्त पण नाही करावं लागत. हे बघा, अगदी थोडं गरम केलं की लगेच परत मी चाळणीतच टाकणार आहे बरं का. असा Mukhwas तुम्ही नक्की बनवा, खा आणि मला लाईक करून सांगा, कमेंटमध्ये सांगा की नक्की तुम्ही पण बनवलाय, कसा झालाय, कुठून बघताय ते पण मला सांगा. बघा, आपला Mukhwas तयार आहे. आपण आता हे टाकतोय गुलाबाच्या पाकळ्या. याच्यावर आपण खडी साखर बी टाकतो बरं का, पण आहे ना आपल्याला हा Mukhwas दोन ते तीन महिन्यासाठी अगदी पॅक डब्यामध्ये असं छान ठेवायचा आहे. तर खडी साखरमुळे ना तो राहत नाही बरं का एवढा दिवस, त्यामुळे मी काही खडी साखर टाकली नाही. तर तुम्ही नक्की असं Mukhwas बनवा, खा आणि मला कमेंटमध्ये सांगा.